हरी. सत्यनारायण नारायण हरी हरी. श्रीमन्नारायण नारायण हरी. नारायण नारायण. आणि मग मात्र या हिरण्यकश्यपून या प्रल्हादाला इतक्या शिक्षा द्यायला सुरुवात केली. एका आर्येमध्ये सांगते, एकच आर्य सांगते म्हणजे आपल्या लक्षात येईल की आणिला त्वरेने पर्वत शिखरासी लोटिला खोली, परितो निर्भय चित्ती वाहे नारायण असला खोली. अहो, उकळत्या तेलाच्या कढईत याला टाकलं, कड्यावरून ढकलून दिलं, हत्तीच्या पायी दिलं, तरी हा नारायण नाव विसरायला तयार नाही. आणि एक दिवस हिरण्यकश्यपूचा संताप झाला, म्हणाला, काय रे प्रल्हादा, कुणाच्या भरवशावर एवढी मस्ती करतोस, कुणाच्या भरवशावर एवढी मस्ती करतोस? तो म्हणाला, बाबा मस्ती नाही, शक्ती एकाचीच आहे, ती म्हणजे देवाची. या जगात शक्ती एकाचीच आहे, ती म्हणजे देवाची. काय तुझं सतत नारायण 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 म्हणतोस, या खांबात आहे का तुझा नारायण? तो म्हणाला, बाबा किती फुसका प्रश्न विचारला. अहो कुठं नाहीये विचारा ते सांगणं सोपं आहे, कुठं नाहीये विचारा ते सांगणं जास्त सोपं आहे. कुठं आहे म्हणालात ना ती यादी खूप मोठी आहे म्हणाले. कुठं आहे ती यादी खूप मोठी आहे. म्हणाले, आहे का या खांबामध्ये? तो म्हणाला, बाबा तो जो सर्वत्र आहे सदा आहे, तर मग खांबात नसेल का? अहो नाटकातला नरसिंह फक्त एका कुठल्या तरी खांबात असतो. आमच्याकडे कोकणात काकांना माहिती आहे, आम्ही आता पालशेतला दत्त जयंतीला आमच्या गावाला गेलो होतो. आमच्याकडे कोकणामध्ये उत्सवात नाटक असतं, प्रत्येक उत्सवाच्या शेवटच्या दिवशी नाटक असतं. बरं, नाटक म्हणजे काही पैसे देऊन वगैरे नाही, गावातलीच सगळी मंडळी. चष्मेवाला शंकर असतो, आता त्याला वाक्यपाठ असतात म्हणून त्याला शंकर केलेलं असतं, त्याच्याच मुलाला प्रल्हाद केलं. आणि असंच एकदा आमच्याकडे नाटक होतं, हिरण्यकश्यपूचा वध असं नाटक ठरवलं. जो जो मुलगा म्हणजे हिरण्यकश्यपू जो झाला होता ना, त्याच्याच मुलाला प्रल्हाद केलेलं, त्याचाच मुलगा प्रल्हाद होता. बरं, नरसिंह जो होता ना तो एका खांबामध्ये त्याला उभं केलं. मंदिरात बाकीचे खांब होते पण एक झावळ्यांचा थर्माकोलचा खांब केला होता, पानं लावलेली त्याच्यामध्ये. आणि नेमकं त्या प्रल्हादाने बघितलेलं की नरसिंह कुठल्या खांबात आहे. अहो नाटक सुरू झाल्याबरोबर यानं विचारलं हिरण्यकश्यपूला.
सांग प्रल्हादा, तू आहे का तुझा नारायण या खांबामध्ये? ते पोरग एवढं इनोसंट होतं, तो म्हणाला बाबा या खांबात नाही, पलीकडच्या खांबात आहे म्हणाले, कारण या खांबाला लात मारली तर तुमचा गुडघा फुटेल म्हणून मी सांगितलं, म्हणून मी सांगितलं. मी हे का सांगितलं माहितीये का? नाटकातला नरसिंह एकाच कुठल्या तरी खांबात असतो, पण खरा नरसिंह सगळीकडे असतो. आणि त्याबरोबर आता वाजवायला पाहिजे काहीतरी, आता तुम्हाला काम आहे. आणि आहे का हा नारायण खांबामध्ये आहे का तुझा नारायण? कुणाच्या भरोशावर एवढी मस्ती करतोस? आणि त्याबरोबर त्या खांबाला लाथ मारल्याबरोबर त्यामधून श्री नृसिंह भगवान की. मंडळी, या हिरण्यकश्यपून लॉचा अभ्यास केलेला होता. त्यानं ब्रह्मदेवाकडून वरच मागून घेतला होता की मला दिवसा मरण नको, रात्री मरण नको, शस्त्राकडून नको, अस्त्राकडून नको, काय अजून, घरात नको, बाहेर नको. म्हणजे किती लॉचा अभ्यास केला असेल बघा, किती विचार करून त्याला वाटलं माणसाकडनं तरी मरण येईल, नाही तर दानवाकडनं. आणि या सगळ्या अटी पाळून भगवंतानं शरीर सगळं संपूर्ण शरीर माणसाचं, पण चेहरा सिंहाचा, हात माणसाचे आणि नख सिंहाची, आयाळ असतं ना सिंहाचं, तसा वेश भगवंतानं धारण केला आणि हिरण्यकश्यपूला उचललं आणि धरून उमऱ्यामध्ये आणलं. भगवान उमऱ्यामध्ये बसले आणि म्हणाले, हिरण्यकश्यपू तू म्हणाला होतास की मला घरात मरण नको, बाहेर नको, तुला मी उमऱ्यामध्ये घेतलंय, शस्त्राकडून नको, अस्त्राकडून नको, माझ्या नखांनी मी तुला मारणार आहे, दिवसा नको, रात्री नको, आता संध्याकाळ झाली आहे. आणि आपल्या नखांनी त्याचा कोथळाच बाहेर काढून टाकला, त्याचा कोथळा बाहेर काढला, त्याला मारून टाकलं. आणि तरी सुद्धा भगवंताचा दाह शांत होत नव्हता. माझ्या भक्ताला त्रास देतोस काय, माझ्या भक्ताला त्रास देतोस काय, असं म्हणून भगवान सिंह होते ना, असं करत अख्ख्या दरबारामधून फिरतायत, दरबारामधून फिरतायत. आणि मग ब्रह्मदेव म्हणाले, देवा शांत व्हा आता, शांत व्हा. तरी भगवंताचा दाह शांत होत नव्हता. हम्म, हम्म, हम्म असं करून दरबारामधून फिरताय. आणि मग ब्रह्मदेवांनी लक्ष्मी देवींना फोन केला, म्हणाले लक्ष्मी देवी तुम्हीच आता पटकन या आणि ह्यांचा राग शांत करा, कारण नवरा कितीही रागवला तरी जाऊ दे. सद्गुरुनाथ महाराज की जय. सद्गुरुनाथ महाराज, फिरवा आता, फिरवा. आणि लक्ष्मी आल्या बरं का, आणि लक्ष्मी देवी आल्या. आता ब्रह्मदेवांना वाटलं लक्ष्मी देवी आल्यावर भगवंताचा दाह शांत होईल. त्या म्हणाल्या, अहो बास झाला आता, आता या लहान बाळा भोसकन तिच्या अंगावर गेले भगवान. लक्ष्मी देवी पण घाबरल्या. त्या म्हणाल्या, हे आमचे नाही, कारण आमचे हे लगेच घाबरतात. मी म्हणले हे आमचे नाही. परत गेल्या आणि मग आता काय करूया भगवंताचा दाह सांगा, कसा दाह शांत होणार हो भगवंताचा? आणि म्हणून ब्रह्मदेवानी मंगलमूर्तींना आज्ञा केली, गणपती बाप्पा अहो तुम्ही बुद्धिदाता, तुम्ही या म्हणाले, तुम्ही काहीतरी युक्ती करा, कारण तुम्ही युक्तीचे बुद्धीची देवता आहे. आणि म्हणून मंगलमूर्तींनी छोटंसं रूप घेतलं आणि उंदरावरनं दुडदुड दुडदुड करत आले आणि पडण्याचं नाटक केलं. त्यांना वाटलं आता तरी भगवंत शांत होतील, भगवंताचा दाह, तरी भगवंताचा दाह हम्म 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 असं करत दरबारामध्ये फिरतायत. भगवंत तर हसले नाहीत, पण मागच्या ओळीत चंद्र उभा होता, तो हसला. राग आला गणपती बाप्पांना, म्हणाले, ए चंद्र्या, तू का हसलास रे, तू का हसलास? तुला शाप देतो म्हणाले, तुझं तोंड कोणी बघणार नाही, तुझ्या सौंदर्याचा तुला अहंकार झालाय, तुझं तोंड कोणी बघणार नाही. तो म्हणाला, देवा आपलं कुठं ठरलं होतं की हसायचं नाही, आपलं असं ठरलं कुठे होतं? मला क्षमा करा, मला काहीतरी उशाप द्या, मी मुद्दाम नाही केलं. ठीक आहे म्हणाले, तुला उशाप देतो, एका भाद्रपद चतुर्थीला तुझं तोंड कुणी बघणार नाही, पण बाकीच्या चतुर्थीला माझं एक वेळ तोंड बघणार नाही, पण तुझं बघेल. आणि म्हणून आपल्याकडे जेव्हा चतुर्थी असते, सकाळी उठल्यावर सौभाग्यवती सांगते, अहो आज चतुर्थी आहे. आपला पहिला प्रश्न असतो, चंद्रोदय कधी, चंद्रोदय किती वाजता आहे, कारण त्याशिवाय गिळता येत नाही. आणि मग मात्र काय करूया? आणि मग ब्रह्मदेवाने या 7 वर्षाच्या बाळाला सांगितलं, प्रल्हादा तू आता पुढे जा. आणि हे 7 वर्षाचं लेकरू भगवंताच्या पायावर येऊन कोसळलो. आणि प्रल्हादाचा स्पर्श जेव्हा भगवंताला झाला, भगवान शांत झाले. या 7 वर्षाच्या बाळाला जवळ